मंद्रूप येथे न्यू गोल्डन क्लबच्या वतीने गुणवंत खेळाडूंचा गौरव. मंद्रूप येथे गुणवंत खेळाडूंचा गौरव न्यू गोल्डन क्लबच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अनिता कोरे या होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. न्यू गोल्डन क्लबने गेल्या 15 वर्षापासून मंद्रूप व परिसरातील गरीब व आर्थिकदृष्ट्या मागास खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी केलेले कार्य कौतुकास्पद आहे. खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवर यश मिळवून गावाचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांनी केले. येथील न्यू गोल्डन क्लबच्या 15व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी उपसरपंच भगवान हनुमाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, RK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे, यासीन मकानदार, आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष निरंजन ख्याडे, अखिल भारतीय किसान सभेचे तालुकाध्यक्ष जावेद आवटे, सेवादलाचे तालुकाध्यक्ष उमाशंकर रावत, वंचितचे तालुकाध्यक्ष सचिन फडतरे, अमुक्षित लांडके, अमुक्षित मुंजे, अनिल जोडमोटे, कुरघोटचे माजी सरपंच भागण्णा आटकर, सामाजिक कार्यकर्ते आप्पासाहेब शेळ्ळे, उद्योजक शिवानंद कालदे, निलेश शेळकर, प्रीती कोरे, प्रवीण कुंभार, उमाशंकर रावत, शिवराज मुगळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पंचाक्षरी स्वामी यांनी केले, तर प्रास्ताविक बबलू शेख यांनी केले.